महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या टीमने पोलीस मुख्यालय भंडारा येथे आयोजित भंडारा जिल्हा पोलीस रेझिंग डे प्रदर्शनीला भेट दिली. महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती बुवाबाजी विभागाचे राज्य सहकार्यवाह विष्णुदास लोणारे, कार्याध्यक्ष नितेश बोरकर, पुरुषोत्तम गायधने, सुरेश रहाटे, सचिन निखार, शिवलाल रहाटे, योगेश गायधने, अमित सिंगाडे, चंदू लोणारे यांनी दिनांक 8 जानेवारी 2025 रोजी दुपारी 3:30 वाजता दरम्यान भंडारा येथील पोलीस मुख्यालयाच्या पटांगणात भंडारा पोलीस विभागाच्या वतीने आयोजित केलेल्या रेझिंग डे सप्ताह अंतर्गत प्रदर्शनीला भेट दिली. यावेळी भंडारा जिल्ह्यात असलेल्या श्वान पथक, सायबर गुन्हे, 112 या क्रमांकावर फोन केल्यावर कशा प्रकारे आपल्याला मदत मिळते, अंमली पदार्थ, मोटर वाहन कायदा, दामिनी पथक, वायरलेस प्रणाली अशा विविध प्रकारची सविस्तर माहिती या ठिकाणी प्राप्त केली. ही माहिती समाजाच्या हिताची असून समाजात घडणारे गुन्हे थांबविण्यास वेळीच पोलिसांची मदत घेण्यास सोयीचे होऊ शकते. याबद्दल महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या वतीने पोलीस विभागाचे अभिनंदन करण्यात आले.